मुंबईमध्ये एक्कावन्न ठिकाणी कबूतरखान्यावर महानगरपालिकेनं बंदी आणलेली आहे. हा वाद मुंबईच्या हायकोर्टात गेला आणि त्यानंतर तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टानं मात्र यावर हस्तक्षेप, या प्रकरणातच एकंदरीत हस्तक्षेप करण्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा हे प्रकरण मुंबई हायकोर्टात आलेलं आहे. वेगवेगळी मतं सातत्यानं व्यक्त होत आहेत. या मुद्द्यावरून जैन समाज आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे महानगरपालिका सुद्धा कारवाई सातत्यानं करते. या मुद्द्यावर मराठी माणूस सुद्धा एकवटल्याचे राजकीय पडसाद काय उमटतील? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा किती महत्त्वाचा ठरू शकतो हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणारे अनेक मुद्दे या मुंबई शहरामध्ये आहेत. केवळ कबूतरखान्याचाच मुद्दा नव्हे तर वेगवेगळे मुद्दे आहेत. त्यावर राज्य सरकार, महापालिका किती गंभीर आहे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतला हा कबूतरखान्याचा वाद आधी हायकोर्टात आणि नंतर तो सुप्रीम कोर्टात पोहोचला. सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे कबुतरांना दाणे टाकण्यासाठी किंवा खाद्य पुरवण्यासाठी परवानगी द्यावी आणि याशिवाय जे लोक खाद्य टाकतात त्यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवावा, कारवाई करावी, हा जो काही महानगरपालिकेचा आदेश आहे तो पूर्णपणे रद्द करावा, सेट असाइड करावा, अशा प्रकारची मागणी पल्लवी पाटील या याचिकाकर्त्या आहेत. त्यांच्या वतीनं कॉलिन गॉन्साल्विस म्हणून सुप्रीम कोर्टातले वकील आहेत, त्यांनी हा मुद्दा तिथे सुप्रीम कोर्टात मांडला. पण सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की हा वाद मुंबईतला आहे, तो उच्च न्यायालयात आहे, न्यायालयीन प्रक्रिया त्यावर सुरू आहे, तज्ज्ञांचं, आरोग्य विशेषज्ञांचं मत सुद्धा आणि त्याच्या संदर्भातला महापालिकेचा अहवाल या सगळ्याच बाबी मुंबई हायकोर्टामध्ये सुरू आहे. आणि असं असताना आम्ही समांतर न्यायिक प्रक्रिया सुप्रीम कोर्टामध्ये चालवणं हे अजिबात पटणारं नाही, ते उचित नाही. वेगवेगळे मुद्दे सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न कॉलिन गॉन्साल्विस यांनी केलेला आहे, पण तरी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या बेंचनं याचिकाकर्त्यांच्या वकिलांचे सर्व मुद्दे ऐकून घेतले आणि त्यात एक मुद्दा त्यांनी स्पष्टपणे सांगितला की आम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करू शकत नाही, कारण मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे आणि ते त्यांच्या पद्धतीनं यावर निकाल देतील. तुम्हाला जर एफ आय आरचा मुद्दा पटत नसेल आणि मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिला की जे लोक कबूतर खा कबूतरखान्याजवळ जातील आणि कबुतरांना खाद्य कुठल्याही वेळेला पुरवतील त्यांच्यावर कारवाई करावी, एफ आय आर नोंदवावे, हा आदेश तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही तो मुंबई हायकोर्टाकडे जाऊन पुन्हा एकदा तुम्ही सुधारित याचिका करू शकता आणि न्याय मागू शकता आणि अशा प्रकारचा हा निर्णय त्यात सुधारणा घडवून आणावी किंवा सुधारणा करावी अशी विनंती तुम्ही करू शकता, तो अधिकार तुम्हाला आहे असं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणाकडे जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं पाहिजे. तसे अहवाल उपलब्ध आहे, मी ते सांगेलच की हा कबुतरांना दाणे टाकणं किंवा खाद्य पुरवणं हे मानवी जीवनाशी किती खेळ करणार आहे, त्यांच्या जीवावर बेतणार आहे, त्यांच्या आरोग्याच्या विरोधात आहे आणि फुफ्फुसासारखा अत्यंत गंभीर आजार हा कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पिसांमुळे होतो. मुंबईमधला हा मुद्दा केवळ दादर कबूतरखाना किंवा सी एस टी जवळ छत्रपती शिवाजी टर्मिनस जवळ जो कबूतरखाना आहे किंवा गिरगावमध्ये एवढाच मर्यादित नाही. मुंबईमध्ये साधारणतः एकावन्न ठिकाणी अशा प्रकारचे कबूतरखाने आहेत ज्यामुळे मानवाच्या जीवाला धोका उत्पन्न झालाय. आणि तीन जुलै रोजी मुंबईचं मुंबईमध्ये विधिमंडळाचं जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये हा कबूतरखान्यावरती बंदी आणावी अशा प्रकारचा अशा प्रकारची मागणी वेगवेगळ्या आमदारांनी केली आणि त्यानुसार उदय सामंत राज्याचे मंत्री त्यांनी ही घोषणा केली की मुंबईतले सर्व कबूतरखाने बंद होतील. हा केवळ मुद्दा मुंबईतलाच नाही एकावन्न कबूतरखान्यांचा, हा पुण्यात सुद्धा अशा प्रकारचं कबुतरांना दाणे दिले जाते, खाद्य पुरवले जाते, ठाण्यात सुद्धा असा प्रकार आहे. पण मुंबईमध्ये मात्र परंपरागत पद्धतीनं अनेक वर्षांपासून अशा प्रकारचे कबुतरांना खाद्य देण्याचे प्रकार सुरू आहेत. यात जैन समाज एकवटला आहे. म्हणजे जैन समाजाचे मुनी त्यांनी सांगितलं की आम्ही आमची ही जैन समाजाची ही परंपरा अत्यंत परंपरागत आहे, त्यामुळे धार्मिक भावनांना ठेच पोचत आहे आणि म्हणून मुंबई महानगरपालिकेनं आम्हाला ती परवानगी द्यावी. पण तीन जुलै रोजी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा निर्णय याची घोषणा उदय सामंत यांनी केल्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की मुंबई महानगरपालिकेला तशा प्रकारचे आदेश दिले जातील आणि महापालिकेला तसे आदेश दिल्यानंतर एक ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान दादरवरून म्हणजे दादर कबूतरखाना जो आहे तिथून बत्तीस हजार रुपयाचा दंड सुद्धा महापालिकेनं वसूल केला आहे. काही दिवसांपूर्वी जैन समाजाचे मुनी तिथे आलेत आणि त्यांनी असं सांगितलं की हा निर्णय आम्हाला अमान्य आहे आणि धर्माच्या संरक्षणासाठी आम्ही शस्त्र सुद्धा हातात घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. निलेश चंद्र विजय असं त्यांचं नाव आहे. आता राज्याचे मंत्री आणि मुंबईतले मुंबई शहराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मात्र निलेश चंद्र विजय यांच्या मताशी पूर्णपणे असहमती दर्शवलेली आहे आणि या मुद्द्यावर लोढा हे जास्त पुढाकार घेत आहेत. ते जैन समाजाचे आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जैन समाजाला नाराज अजिबात करता येणार नाही हे भाजपने हेरलंय. तो समाज हा भाजप सोबत आहे. एक गठ्ठा मतदान हे मलबार हिल सारख्या परिसरामध्ये होत आहेत, हेही त्यातली महत्वाची महत्वाचा मुद्दा आहे. आता या महानगरपालिकेचं एकंदरीत निवडणुकीचं राजकारण पाहता आणि मुंबईतलं राजकारण पाहता मराठी माणसांच्या मतांसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असताना दुसरीकडे या आरोग्याच्या मुद्द्यावर मराठी माणूस एकवटलाय आणि त्यांना यावर मुंबई महानगरपालिकेच्या निर्णयाच्या विरोधात जायचं नाही हे स्पष्टपणे दिसत आहे आणि विरोधात जायचं आहे जैन समाजाला, असा हा टकराव एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतोय दोन समाजात. यातून आपल्याला मुंबई महानगरपालिकेचं एकंदरीत निवडणुकीचं राजकारण आणि त्यात भाजपची भूमिका सुद्धा आपल्याला तपासून पाहायला पाहिजे. म्हणून मंगलप्रभात लोढा हे भाजपचे ज्येष्ठ नेते, मंत्री या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढाकार घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सुप्रीम कोर्टातला पल्लवी पाटील यांच्या वतीनं जो मुद्दा निकोलस गोन्साल्विस यांनी मांडला त्यात त्यांनी असं सांगितलं की वेगवेगळ्या राज्यामध्ये म्हणजे दहा अशी राज्य आहेत ज्या राज्यामध्ये फीडिंग टावर्स उभारले गेलेले आहेत. फीडिंग टावर्स म्हणजे टावर अत्यंत उंच, म्हणजे पाच सहा मजलेची जी काही इमारत असेल किंवा साधारणतः दोन मजलेची इमारत असेल तेवढी उंची त्या टावरची असावी, जेणेकरून वरच्या भागामध्ये कबूतर जातील आणि तिथे ते खाद्य खातील आणि जे काही प्रदूषण होईल किंवा पिसांपासून आरोग्याला जो धोका निर्माण होईल त्याचं नेमकं काय करायचं, त्या ती विष्ठा टावरवरून खाली सांडली तर पुन्हा माणसाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, आरोग्याला, या संदर्भातला आपल्याला काही फार त्याची विस्तारानं काही माहिती नाही. पण दहा राज्यामध्ये अशा प्रकारचे फिडिंग टावर्स निर्माण केलेले आहे. ॲनिमल वेलफेअर बोर्डानं तसं ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र सुप्रीम कोर्टात हे दिलं सुद्धा आहे, याची आठवण सुद्धा कॉलिन गोन्साल्विस यांनी केलेली आहे. आता मुळात कबुतरांच्या विष्ठेच्या सातत्यानं संपर्कात राहणं हे फुफ्फुसांच्या आरोग्यास किती हानिकारक आहे याच्या संदर्भातला डॉक्टर राजन यांनी मुंबई हायकोर्टामध्ये एक प्रतिज्ञापत्र केलं आहे. किशोरवयीन मुलांमध्ये फायब्रोटिक हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनिटीज म्हणजे फुफ्फुसाचा गंभीर आजार निर्माण होतो आणि किशोरवयीन मुलांनाच काय इतरांना सुद्धा धोका आहे, पण किशोरवयीन मुलांमध्ये हा प्रकार खूप जास्त पाहायला मिळतो. आणि फुफ्फुस तज्ज्ञ डॉक्टर सुजित राजन यांनी या संदर्भातलं, ते अत्यंत वरिष्ठ फुफ्फुस तज्ज्ञ आहेत, त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं. आणि याशिवाय त्यांनी दोन हजार अठराला सुद्धा आपलं हेच मांडणं उच्च न्यायालयात मांडलं, हीच भूमिका त्यांची होती. यावर फार काही औषधे नाही आणि त्यात एकाचा मृत्यू झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आता जी काही औषधं मार्केटमध्ये आहे, बाजारात आहे, त्याचा परिणाम होतोय, पण हा फुफ्फुसाचा आजार, गंभीर आजार समूळ नष्ट होईल अशी औषधी अद्याप उपलब्ध नाही, हे आपण जनतेनं आणि सरकारनं आणि कबूतर प्रेमींनी लक्षात घेतलं घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये आणखी एक महत्वाची काही माहिती आपल्या हातात आली आहे की पालिकेच्या प्रतिज्ञापत्रात आणखी जगभरातल्या अभ्यासाचे अनेक संदर्भ, वैद्यकीय अहवाल जोडले आहेत. Journal of the American Medical Association प्रसिद्ध केलेला लेख, Indian Journal of Allergy, Asthma and Immunology याचे दाखले सुद्धा दिलेले आहेत. पण जैन समुदाय किंवा कबुतरांना जे खाद्य पुरवलं जातं, पुरवणाऱ्यांच्या लक्षात हा मुद्दा येत नाही. उलट अत्यंत सामंजस्याची भूमिका घेणारे शांतताप्रिय समाजाचे मुनी यांनी मात्र शस्त्र हाती घेऊ अशी एक अत्यंत विघातक आणि आक्रमक भूमिका मांडली आहे. त्याचं समर्थन होऊ शकत नाही, कुठल्याही पद्धतीचं समर्थन होऊ शकत नाही, हे आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आता ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कबुतरे जमा होतात तिथून त्यांचे तातडीनं उच्चाटन करणं गरजेचं आहे, हा मुद्दा प्रतिज्ञापत्रात मांडलेला आहे. हाऊसिंग सोसायटीमध्ये पीडितांना बोलण्याची अजिबात मुभा नसते. हा मुद्दा केवळ कबूतरखान्याच्या संदर्भात नाही, तर हा मुद्दा या मुंबईतल्या शेकडो सोसायट्यांमध्ये आहे. कबुतर आपल्या विंडोजमध्ये येतात, खिडक्यांमध्ये येतात आणि तिथेही उपद्रव करतात. आणि मग आपण खिडकी जर ओपन केली, खुली ठेवली, सुरू ठेवली तर त्या पिसांमधनं विष्ठेंमुळे आपल्या आरोग्याला बाधा पोहोचू शकते आणि तशा प्रकारचा मोठ्या प्रमाणात त्रास सोसायटीमध्ये झाला आहे. आणि मोठ्या प्रमाणात कबुतरं ही तुमच्या खिडक्यांमध्ये अंडी देतात, झाडांवर अंडी देतात, झाडावरून अंडी दिल्यानंतर ती खिडक्यामध्ये आणतात आणि तिथे मोठ्या प्रमाणात कचरा होतो, विष्ठा साचली जाते, घरातल्या वृद्धांना त्याचा त्रास होतो, पालकांना त्रास होतो, मुलांना सुद्धा त्रास होतो. आणि या कबुतरांना हाकलून देण्याचा प्रयत्न जरी आपण केला तरी सुद्धा कबुतरं अजिबात जात नाही. याशिवाय बगीच्यामध्ये आपण फिरायला येतो मुंबईमध्ये, पण आपल्याला हेही लक्षात येईल की काही असे लोक आहेत पशुप्रेमी ज्यांनी पर्यावरणाचं संतुलन आणि आरोग्याचं संतुलन कसं ठेवता येईल याचा सुद्धा विचार केला पाहिजे. ते राजरोसपणे गार्डनमध्ये, बगीचांमध्ये फिरायला येणाऱ्या लोकांसमोर भटक्या कुत्र्यांना अन्न देतात आणि तिथे सुद्धा घाण करून ठेवतात. प्राण्यांवर प्रेम केलंच पाहिजे, प्राण्यांवर प्रेम करणं हे खूप आवश्यक आहे. आपल्या सगळ्या जीवनचक्रामधला हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. प्राणी, पशु आपण त्यांना जपलं पाहिजे. पण मोठ्या प्रमाणात जर मानवी जीवनाच्या विरोधात गोष्ट घडत असेल, मानवी आरोग्याच्या विरोधात गोष्ट घडत असेल आणि फुफ्फुसासारखा अत्यंत गंभीर आजार फंगल इन्फेक्शनमुळे होत असेल तर त्यावर सुद्धा आपली भूमिका ही तितकीच महत्वाची आहे. आणि कधी कधी अशा प्रकारची भूमिका ही तुम्हाला कठोर घ्यावी लागते. मुंबई हायकोर्टाने या संदर्भात भूमिका घेतली, राज्य सरकारनं भूमिका घेतली, मुंबई महापालिकेनं सुद्धा या संदर्भातली अत्यंत महत्वाची भूमिका घेतली. आणि तरुण रुग्णांना या आजाराचा सामना करावा लागतो. ही परिस्थिती हाताळणं फार कठीण आहे. रुग्ण हा कृत्रिम ऑक्सिजनवर जातो, व्हेंटिलेटरवर जातो आणि त्यानंतर त्या रुग्णाला पॅलिएटिव्ह मेडिसिन तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवावं लागतं आणि तिथे समुपदेशन केलं जातं. तिथे काही हा खर्च रुग्णालयाचा अनेकांना परवडत नाही. आपण या सगळ्याच बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. यावर आणखी आपण टोकदार भूमिका मांडू शकतो, पण पर्यावरणाचं संतुलन, पशुपक्ष्यांवर प्रेम या सगळ्या जरी आपण गोष्टी आपण समजून घेतल्या तरी सुद्धा आज घडीला मुंबईतले हे कबूतरखाने मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळतायत, गंभीर परिणाम त्यावर होत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हा मुद्दा चर्चेत होता आणि आज घडीला या मुद्द्यावर आक्रमकपणे बोलणारे आहेत तर त्या महापालिकेच्या कारवाईशी कारवाईचा विरोध करणारे सुद्धा समाजातले काही घटक आहेत, पण विरोधक खूप मोठ्या प्रमाणात आहे. चालताना दादर सारख्या अत्यंत क्राऊडेड गर्दीच्या ठिकाणी कबुतरं जेव्हा उडतात तेव्हा त्यांच्या पंखातनं पिसांमधनं होणारं प्रदूषण म्हणा किंवा फंगल इन्फेक्शन म्हणा, त्याच्या विष्ठेमुळे होणारं इन्फेक्शन म्हणा, हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ते एकाच वेळेला सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं NavaRashtra डिजिटल हे जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही आवर्जून करा अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. याशिवाय या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त पाहायला मिळावेत यासाठी तुम्ही या चॅनलच्या NavaRashtra डिजिटलच्या चॅनलच्या बेल आयकॉनवर तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. खूप धन्यवाद, नमस्कार.